कृष्णा नदीला पूर आलेला आहे. मात्र कुठलीही पर्वा न करता तरुणांनी स्टंटबाजी केल्याचा प्रकार समोर आलाय. ही स्टंटबाजी त्या तरुणांच्या चांगलीच अंगलटही आली. नवीन बायपास पुलावरून एका तरुणानं नदीच्या पाण्यात उडी घेतली. पाण्याच्या प्रवाहासोबत पोहत आयर्विन या ठिकाणी पोहोचला. मात्र त्यानंतर त्याला चांगलाच दम लागला. बचावासाठी तो धडपड करू लागला आणि ते पाहून त्याच्या मित्रानं कृष्णा नदीच्या आयर्विन पुलावरून पात्रात उडी घेतली आणि बुडणाऱ्या मित्राला वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू केला.
रस्सी बारकी आहे, लय मोठी नाही आहे.
हा प्रकार कृष्णा काठावर असलेल्या नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरड सुरू केली आणि यावेळी काही पोहणाऱ्या तरुणांनी क्षणाचाही विलंब न करता कृष्णा नदीत झेप घेत या तरुणांचा जीव वाचवला.
नाही, काढायला गेल्या दोघ जण. रस्सी बारकी आहे, लय मोठी नाही आहे.
तर सध्या कृष्णेला पूर आलेला आहे. मात्र अशातच कृष्णेच्या पाण्यात पोहण्याचा काही जणांचा अट्टाहास दोन तरुणांच्या चांगलाच अंगलट आलेला आहे.
नाही, काढायला गेल्या दोघ जण.
एका तरुणानं कृष्णेच्या पाण्यात उडी घेतलेली होती, मात्र त्याला दम लागल्यानंतर काही पोहता येईना.
रस्सी बारकी आहे, लय मोठी नाही आहे.
मग त्याला वाचवण्यासाठी त्याच्या एका मित्रानं त्याला वाचवण्यासाठी नदीत उडी घेतली. मात्र हे दोन्ही तरुणांना वाचवण्यासाठी मग काही नागरिकांनी पुढाकार घेत या तरुणांना, कृष्णेच्या पुरात पोहणाऱ्या या तरुणांना त्यांचा जीव वाचवलेला आहे, त्यांना बाहेर काढलेलं आहे.
साहित्य आहे, रिंग जी आहे ती दिल्यानंतर आता आपण पाहिलं या तरुणाला उत्साही तरुणांनी पोहण्याच्या नादामध्ये आपला जीव
Zee 24 Taas.